मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना राज्यात सुरू, Gr आला, महिन्याला दहा हजार रुपये मिळणार. अर्ज पात्रता, अटी, लाभ संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असं या योजनेचं नाव आहे. आता महिन्याला दहा हजार रुपये मिळणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. आता नेमकं हा लाभ कोणाला मिळणार आहे, कसा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचं दिसून येत आहे. या समस्यामध्ये युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रण ठेवण्यासाठी अडचणी येत आहे. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकाचा समावेश. तर सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधारणतः दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरता सदर योजना सुधारित करण्याबाबत शासनानं विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे माझा लाडका भाऊ योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमतावाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. सदर योजनेकरता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे असेल. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरता आस्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना उद्योगाची E F, E S I, आधारची नोंदणी केलेली असावी. या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्याचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठीच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया. तर आस्थापना उद्योग महामंडळात बिना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्यप्रशिक्षणाद्वारे कुशल अर्धकुशल प्रकाराचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठीचे उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणांना शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. आता शैक्षणिक अर्हता पाहूया. बारावी पास सहा हजार रुपये, I T I पदविका आठ हजार रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थींना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल.
सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात म्हणजे डी बी टी ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुदेय रजा याचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थी वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेत शिकाऊ उमेदवार म्हणजे N A P S, M A P S पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. आराखड्याअंतर्गत एकूण सहा व्हर्टिकलपैकी पाचव्या आणि सहाव्या व्हर्टिकलमध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम on job training O J T आणि अप्रेंटिसशिप या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचाही या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skill training, life skill training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढवणे तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्य कौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने ज्या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग म्हणजे ओ जे टी किंवा या ठिकाणी ॲप्रेंटिसशिप अंतर्गत अशा अभ्यासक्रमातील विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्र ठरतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे युवकांना आणि बारावी पास तसेच पदविका, I T I अशा विद्यार्थ्यांना, बेरोजगारांना या ठिकाणी आता महिन्याला दहा हजार रुपये वेतन या योजनेमार्फत आता दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.